आज इथून लोकांना आव्हान कराल EVM ban करण्याच्या संदर्भात किंवा EVM नको असं म्हणायला पाहिजे, असं काय आव्हान कराल?
नक्की. आता विषयी लोकांच्या करोडो लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आणि लोक शंका घेत आहेत, तर ते शंका ज्याच्यावर निर्माण झाली ते टाळलं पाहिजे, कारण आपण लोकशाहीत आहोत. आपल्याकडे डोकी मोजली जातात, डोकी काय म्हणतात ते त्याला महत्त्व आहे. आणि करोडो लोक ज्यावर शंका घेतात त्या शंकेतून जर जे निर्माण होते ते राज्य करणार असेल, त्यापेक्षा मग त्यांनी स्वीकारलं पाहिजे जे राज्य करतात. तुम्हाला शंका आहे ना, ठीक आहे, आम्ही हे असं तुम्हाला जे म्हणताय तसं करू, असं त्यांना आव्हान करू शकतो आपण की तुम्ही मोठ्या मनाने असं म्हणा की ठीक आहे, अर्ध्या भारतीयांना शंका आहे ना, आपण ते टाळूया आणि आता बॅलेटवर घेऊया, असं त्यांनीच म्हणावं.
बरं, मी आव्हानावर बोलत आहे.
हा, आव्हान करताना तेच मी सांगत होतो मुख्य मुद्दा, इथून काय प्रेरणा घेऊन जायची, याच्यासाठी इथं काय यायचं.
काय आव्हान कराल?
एवढे जगातून लोक येत आहेत, धडपडत लोक येत आहेत, ऊन वारा पावसाची काळजी न करता. इथं थंडी आहे एवढी तरी आता इथं हजारो लोक आत्ताच आहेत, उद्या तर इथं 25 लाखाचा आकडा पोलिसांकडून सांगण्यात येतोय. मला त्या सगळ्यांना सांगायचंय की 25 लाख लोक इथं येत आहेत ना, तर ते दरवर्षी त्यातले 25 लोक तरी IAS आणि IPS झाले पाहिजे. मग तर बाबासाहेब इथं.